जागतिक महिला दिनानिमित्त लाडक्या बहिणींसाठी दिनांक आठ ते दहा मार्चपर्यंत छत्रपती संभाजीराजे यांच्या धगधगत्या जीवनावर आधारित छावा चित्रपट जामखेड येथील गोरोबा सिनेमा चित्रपटगृहात मोफत दाखवण्याचा उपक्रम सामाजिक कार्यकर्ते निलेशभाऊ गायवळ व राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष महेश निमोणकर यांनी हा उपक्रम हाती घेतला. दुसऱ्या दिवशीही या चित्रपटास महिलांचा मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक सचिन सर गायवळ व उपस्थित महिलांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व माँ जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष पांडुराजे भोसले, अवधूत पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा उपनगराध्यक्ष महेश निमोणकर, गोरोबा सिनेमा चित्रपटगृहाचे संचालक विनायक राऊत, गणेश डोंगरे, सूरज काळे, गणेश काळे, विकास राऊतसह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आणि म्हणजे मी त्यांच्यासारखी तर नाही घडू शकत मुलं, पण त्यांची इच्छा म्हणजे महिलांसाठी, फक्त महिलां, माझी दोन मुलं आहेत ना, तर त्यांच्यासारखे तर संस्कार नाही, म्हणजे इतकं तर देऊ शकत नाही त्यांचे, पण त्यांच्यात एकच गुण देऊ शकतात फक्त महिलांसाठी का ही त्यांच्यासाठी, महिलांसाठी फक्त त्यांनी चांगला विचार करावा, एवढं मी त्यांच्या दोन एक गोष्ट घडवणार आहे मुलांसाठी, दुसरं काही नाही, पण तेवढे तरी दोन गुण म्हणजे आले तरी बास त्यांच्यासाठी.
फेब्रुवारीपासून महाराष्ट्र महाराष्ट्राप्रमाणेच देशभरामध्ये प्रसिद्ध झालेला हा छावा चित्रपट आज भारतीयांच्या मनावर राज्य करत आहे. खरं तर आज शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे विचार समाजात रुजणं ही काळाची गरज आहे आणि हे रुजण्यासाठी खरा पाया जर कुठं द्यायचा असेल तर तो आहे महिलांच्या माध्यमातून मुलांच्यावर घडणारे घ घडवणारे संस्कार. आणि त्यासाठी महाराष्ट्रामध्ये फक्त दोनच व्यक्तींनी यामध्ये पुढाकार घेतला. त्यातली पहिली व्यक्ती होती आमदार संग संग्राम भैया जगताप आणि दुसरी व्यक्ती होती आपल्याच जामखेडचे भूमिपुत्र आदरणीय समाजसेवक निलेशभाऊ गायवळ आणि त्यांचे सहकारी आमचे मित्र महेश महेशदादा निमोणकर. आभार व्यक्त करतो. मी सरांना विनंती करतो की आमच्या गोरोबा चित्रमंदिरच्या वतीनं संत गोरोबा काकांचा चरित्र ग्रंथ देऊन मी आपला सन्मान करतो. त्या सन्मानाचा स्वीकार आपण करावा. मी हा सन्मान त्यांचा ह्यासाठी करत आहे करत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी मा जिजाऊंचे विचार रुजवण्याचं काम या स्वराज्यामध्ये केलं आणि ते महिलांच्या माध्यमातून मुलांवर संस्कार घडावेत म्हणून हा छावा चित्रपट दाखवण्यातून हे प्रबोधन प्रबोधनपर कार्य यांच्या हातून घडतंय आणि याचा जामखेडकर म्हणून सर्व महिला भगिनींना आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यामुळे सरांनी आमचा या सत्काराचा सन्मान स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. महेश.
पुतळा कधी बसणार तेवढी तारीख सांगा मग. आज.
अ, जागतिक महिला दिनानिमित्त जामखेड येथे महेश भाऊ व निलेश भाऊ गायवळ यांनी जो महिला वर्गासाठी जो छावा पिक्चर मोफत प्रदर्शित केला आहे, त्याबद्दल त्या दोघांचंही मी आ- हार्दिक अ, अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट, सगळ्या महिलांना जागतिक दिनाच्या, काल होता जागतिक दिन, पण आज मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावरती छावा सिनेमा प्रदर्शित झाल्यापासून आज महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात माता भगिनी पाहायला येतात. बऱ्याच जणांना अडचण असते. त्या निमित्ताने निलेश भाऊ घायवळ आणि महेश दादा निमोणकर यांनी गोरोबा टॉकीज येथे विनामूल्य त्यांच्यामार्फत तीन दिवस सिनेमा त्यांच्या पदर खर्चाने पाहण्यासाठी ठेवलेला आहे. खऱ्या अर्थाने आज देशाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची विचाराची गरज आहे. ज्या शंभूराजांना गेले तीस दिवस हलहल करून मारणारा औरंग्या, त्यांचं बलिदान देव देश धर्मासाठी झालं. हे बलिदान छावा सिनेमाच्या माध्यमातून सर्व हिंदू बांधवांना कळतंय. ही सगळ्यात मोठी बाब आहे. ही मला एकच सांगायचं आहे, आज जो उपक्रम राबवला आहे, बरेच जण उपक्रम राबवतात पण धर्माला धरून करत नाहीत. महेश दादा असतील, निलेश भाऊ असतील, यांनी धर्महिताचं काम, धर्मराष्ट्राचं काम आज ज्या माता भगिना बघणार आहेत त्यांना धर्माची, देशाची या सिनेमामधून जाणीव होणार आहे. मी दोघांना पण या सिनेमानिमित्त शुभेच्छा देतो. आज दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार सगळे हिंदूचे असताना सुद्धा विधानसभामध्ये बोलणारा अबू आझमी ह्यांनी जे औरंग्याचं कौतुक केलं, मुळात औरंग्या इथला नाही आहे, तो बाहेर देशातून आला, चोऱ्या करण्यासाठी आला, मंदिरं पाडण्यासाठी आला, धर्मांतर करण्यासाठी आला. शंभूराजांना तीस दिवस हलहल करून मारले, त्या औरंग्याचं कौतुक महाराष्ट्रात जिथं संविधानिक बोललं जातं त्या विधानसभेमध्ये त्याचं कौतुक केलं जातं. ह्याच्यासारखी महाराष्ट्रात दुःखाची गोष्ट नाही. ह्याच्यावरती लवकरात लवकर शासनाने कडक कायदा करून जो कुणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल, मग तो कोरटकर असेल, असे अनेक आहेत, सोलापूरकर असेल, असे अनेक उठसूट कुणी सुद्धा महाराजावरती बोलण्याची धाडस नाही झाली पाहिजे. त्यासाठी लवकरात लवकर सर्व शिवप्रेमीच्या वतीने सरकारला मागणी की कायदा कडक झाला पाहिजे.